महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. पेठ सावळ घाटात वाहतूक कोंडी, सामान्य जनतेचे अतोनात हाल. कोंडी फोडण्यासाठी दररोज करावी लागते कसरत. सरकार कुठे नेऊन ठेवलाय पेठ तालुका माझा? नाशिक पेठ राष्ट्रीय महामार्ग NH 848 वरील सावळ घाटात दिवसेंदिवस वाढत जाणारी वाहतूक कोंडी आता गंभीर रूप धारण करत आहे. दररोज सकाळ संध्याकाळ शेकडो वाहने तासन तास अडकून पडत असून प्रवाशांसह स्थानिक नागरिकांचे हाल होत आहेत. पेठ तालुक्याचा संपूर्ण व्यवहार नाशिक शहराशी घट्ट जोडलेला असल्याने शेतीमालाची बाजारपेठ, किराणा धान्याची खरेदी, दवाखान्याची सेवा, भाजीपाला, वाहतूक, शैक्षणिक गरजा सर्व काही या घाट रस्त्यावर अवलंबून आहेत. त्यामुळे या मार्गावरील कोंडीचा फटका थेट सामान्य जनतेला बसत आहे. सावळघाटातील रस्त्याची अरुंदता, वळणदार उतार चढाव आणि वाढलेली अवजड वाहने ही कोंडीची प्रमुख कारणे असल्याचे स्थानिक वाहन चालकांचे सांगणे आहे. काही ठिकाणी रस्त्याची कायमस्वरूपी दुरुस्तीची आवश्यक असून त्यामुळे थांबलेल्या वाहनांची मोठी रांग लागते. आपत्कालीन सेवांना, रुग्णवाहिका, अग्निशमन यांनाही या कोंडीचा फटका बसतो. ही अत्यंत चिंताजनक बाब आहे. जग गतिमान होत असताना आम्हाला मात्र या घाटातील कोंडीमुळे रोजची शर्यत जिंकावी लागते, असे अनेक प्रवाशांचे म्हणणे आहे. कार्यालयीन वेळा, शाळा कॉलेजच्या वाहतुकीवरही याचा मोठा परिणाम होत आहे. स्थानिक नागरिक आणि वाहन चालकांनी प्रशासनाला तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. रस्ता विस्तारीकरण, वळणांची सुधारणा, अधिक वाहतूक नियंत्रण आणि पर्यायी मार्गांचा विचार या उपाययोजनांची तातडीची गरज असल्याचे त्यांनी सांगितले. दररोज कोंडी फोडण्यासाठी कसरत करणाऱ्या वाहन चालकांना आता पक्क्या आणि जलद उपाययोजनांचीच अपेक्षा आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी नामदेव बोरसे, पेठ.
किती वाजेपासून थांबले म्हटलं? हा, 7 वाजल्यापासून. कुठून आले? वापी. 7. आता पूर्ण घाट जाम आहे अजून.
पूर्ण पूर्ण.
काल पण गेले होते का इकडून?
हा, कालपासूनच जाम आहे. परवा दिवशीपासून जाम आहे.
परवा दिवसापासून. 11 बजे यहाँ तक, 11 बजे तक
11 बज गया। अभी यहाँ पे ऊपर कितना बाकी है?
पूरा घाट आगे.
आगे।
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.